असुलिता तिता गजी गज सावल समवेत, गजेंद्र नेला सरोवरात भयभीत जळ समग्र.
ज्यावेळेस असणाऱ्या नकराने मगरीने असणारे मिठी हबडा मारला बरोबर, हिसका मारल्या बरोबर सर्व असणारे मुला बाळा हातीने असणारे सगळे पाण्यामध्ये नेले, अशी अवस्था झाली.
नक्र भय भयभीत जळमय निर्बुजत, गजेंद्रा सांडूनिया समस्त आले पळत तिरासी.
मग त्या ठिकाणी अशा प्रकारे असणाऱ्या त्या नकराच्या भीतीनं एका हिसक्या बरोबर असणारे पाण्यामध्ये बुडू लागले आणि त्या नकराच्या भीतीनं सर्व त्या हत्तीला सोडून पाण्याच्या बाहेर आले. तो शेवटी सोडलं का नाही? कुणाचा कोण उपतीन, कुणाचे कोण, कुणी नाही. शेतीची कामी न दूर आहे, पाठीचा बंधू न काम आहे, कुणी नाही बाबा. भगवान एका चक्र पाणी शिवाय कुणी सोडणारा नाही, अशी ती अवस्था झाली.
स्त्रिया म्हणती भाग्य थोर, संकटी वाचले कुमर, नकरे गिळिला गजेंद्र, अक्षत पुत्र कडे आले.
त्या ठिकाणी स्त्री असणाऱ्या त्या हत्तीच्या बनू लागल्या, बाबा भाग्य आपलं बोट मन माझे मुलं बाळ वाचले, आता मग नकरानं असणारा हत्तीला गिळलं असं सगळे म्हणू लागले.
माता पुत्रासी कृपा दृष्टी, बुद्धी सांगती गोमटी, सोडा गजेंद्राच्या गोष्टी, जळ संकटी न रिघावे.
माता असणारी त्यांची सांगू लागली मुला बाळाला, बाबा गजेंद्राची गोष्ट सोडून द्या, पाण्यामध्ये संकट आलंय, तिथं जाणं अशक्य असं आईने असणार म्हणजे त्या हत्तीच्या पत्नीने असणाऱ्या मुलाबाळाला सांगितलं.
आविष्ट व्हावे माझ्या पुत्रासी, उदक पाजोणी समस्तासी, संकटी सांडोनी भरतरासी, घेवोनी पुत्रासी वना गेला.
माझ्या मुलाबाळाला आयुष्य असणारा फार लाभ असं ते हत्तीने आपल्या मुलाला म्हणू लागली. आणि त्या ठिकाणी पाणी पाजलंय, आपल्या पतीला संकटामध्ये सोडलं, संकटामध्ये सोडलं. जोवर हात पाय तले ती तोवर म्हणती माझा माझा, आणि पुन्हा कामातून गेलं की तिकडेच बघा. हा
सहस्त्र वर्षे पुरुषार्थी युद्ध करिता नक्रा प्रती, निरहारी युद्धव्रती क्षीण शक्ती गजेंद्रा.
सहस्त्र 6000 वर्ष असणारा गजेंद्राने त्या नकरा संघ युद्ध केलेले, निरहारे 6000 वर्ष उपाशी राहिलं. आपल्याला 7 दिवस उपाशी राहणं होणार नाही. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी गजेंद्रानं असणारा त्या नकरा संघ युद्ध केलं, अशी कथा.
क्षीण शरीर बळ शक्ती, मनशक्ती प्राणशक्ती, क्षीण इंद्रिय इंद्रिया शक्ती ग्रह गती गजेंद्रा.
ग्रहगती असणारी गजेंद्राला प्राप्त झालेली, शक्ती असणारी क्षीण झालेली, इंद्रिय क्षीण झालेले आहेत, सगळे असणारे अन्न नसल्यामुळं पाणी नसल्यामुळे सगळे असणारे क्षीण झालेले असं ग्रंथकार सांगू लागले.
आयसा गजेंद्र क्षीण शक्ती येता स्त्री पुत्रा का कुलती सांडवणी गेली पती प्रिया कांती कोणी अंती न येती का.
अशा प्रकारे असणारे ग्रहगती असणारी त्या हत्तीला प्राप्त झालेली. हत्ती काकुलती आला हो, संकट आले, प्रिय असणारी असणारी पत्नी असणारी सोडून गेली, मुलं बाळे सोडून गेले, आणि ती कुणी कुणाच्या कामाला येत नाही असा हत्ती असणारा म्हणू लागला.
गजेंद्र पाहे ममता धरणी अति अंती सांडिले सुह गजनी ज्येष्ठ कनिष्ठ असंख्य पत्नी अंती त्यागोनी मज गेला.
गजेंद्र असणारा आपल्या सोदर म्हणजे असणाऱ्या आपल्या जवळच्या माणसाकडे पाहू लागला, पत्नीकडे पाहू लागला, ज्येष्ठ असो लहान असो मोठी असो, आणि शेवटला सगळ्याने माझा त्याग केला असा हत्तीला पश्चाताप झाला. आणि काय करतो
मज समान बळ दुर्धर शतानुशत माझे
कुमारा
अंती मोक समग्र पुत्र कलत्र नयका.
मामा, माझ्या समान बलवान असणारे असणारे 100 असणारे माझे मुलं आहेत, एवढे महान बलवान असणारे, आणि ते सुद्धा माझ्या कामाला आले नाही असा गजेंद्र म्हणजे तो हत्ती बोलू लागलेला आहे. आणि ती कुणी नाही कुणाचं असा तो हत्ती बोलला.
सहस्रा सहस्राणी पुत्र व प्रौढ तीही सांडिली माझी चाल हस्तनीचा कोण पाळ अति अवघड प्राणांत.
प्राणांचा ओढवल्यावर अतिशय कठीण आहे हो. असे सहस्र असणारे माझ्या हजारावर मुलं आहेत, पण आणि ती सगळ्याने माझी चाड सोडली. संकट आल्यावर कुणी नाही कुणाचं असं त्या हत्तीला कळालं.
सोडावया नक्रप्राती गजा विवंचिली निज शक्ती पुत्र कलत्र सुहज्ञाती अंतिन येती उपयोगा.
अशा प्रकारे गजेंद्राला सोडण्यासाठी असणारा त्या ठिकाणी अतिशय असणारी विनंती केली हत्तीनं, पण त्या ठिकाणी मुलं बाळ असणारे सोदर सोयरे धायरे आणि ती कुणी नाही बाबा कोणाचं. जवळ आपल्या जवळ माल आहे तवर चाल आहे, नाही तर कुछ नाही काम. तसं हत्तीची कथा झाली.
सार्थक करावया अंतकाळ एक भगवंत कृपाळ नामे मोक्षाचा सुकाळ कळी काळ अंकना.
अंत काळी शेवटला जर आपला असणारा जर आपलं कल्याण करून घ्यायचं असलं तर एका भगवंता वाचून कुणी नाही. भगवंताच्या नामाशिवाय असणार कुठलाच असणार काम होऊ शकत नाही. नाम घ्यायला कुठलं बंधन लागत नाही. हरी बोला उठता, हरी बोला बसता, हरी बोला घेता, हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, हरविना तुझे नाही कोणी, अशी अवस्था. तसं मन भावना चांगली पाहिजे. राजा raavan हुशार होता, त्याच्यासारखा विद्वान कोण नव्हता, पण एका मार्गाने गेला, परिस्थितीचा अभिलाष केला म्हणून त्याला मारावं लागलं.
ज्याचे आदरे करिता स्मरण, निशेष निमे जन्म मरण, त्याचे चरणारी गोनी शरण, भवबंधन छेदावे.
जन्म मरा ज्याचा आधारानं अतिशय सन्मानानं.